निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जालना विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच वयोवृद्ध, अपंग व ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी राहत असलेल्या ठिकाणी जागेवरच मतदान करून घेण्याची व्यवस्था भारत निवडणूक आयोगाने पहिल्यांदाच केली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस करिता निवडणूक कार्यक्रम घोषित केलेला असून सदर निवडणुकीच्या अनुषंगाने जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी या गावात ज्येष्ठ वयोवृद्ध नागरिक तसेच अपंग नागरिक यांच्यासह सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी व जाफराबादचे तहसीलदार सारिका भगत यांनी काही निवडक अधिकारी हे पोलीस बंदोबस्तासह आज कुंभारझरी गावात पाठवून गावातील वयोवृद्ध, अपंग मतदारांच्या घरी जाऊन त्यांचे मतदान करून घेतले आहे. कुंभारझरी गावातून अशा सात मतदात्यांनी मतदान करून आपला हक्क बजावला. निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली जाफराबाद तालुक्याच्या तहसीलदार सारिका भगत यांनी यावर्षी हा नाविन्यपूर्ण प्रयोगाची जबाबदारी पार पाडली, अशी प्रतिक्रिया गावातील वयोवृद्ध मतदारांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिली. हेमचंद्र चिंधोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य.
अ, लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आपल्याला खासदार निवडून द्यायचे आहेत. या अगोदर आपण शाळेकडे मतदान करायला जात होतो. आता यावेळेस निवडणूक आयोगानं मतदारासाठी घरपोच सेवा उपलब्ध करून दिली.
बरं.
कोणत्या लोकाला? ज्यांना चालता येत नाही, फिरता येत नाही, दिसत नाही, जे अपंग आहे, वयोवृद्ध आहे, बरोबर?
हं.
त्यासाठी निवडणूक आयोगानं ही व्यवस्था तयार करून दिली की बा त्या लोकांना त्रास नको, घरी जाऊन आपण मतदान घेऊ. तर आज अ, निवडणूक अ, अधिकारी तुमच्याकडे आले होते का?
हां.
तुमचं नाव सांगा मला एकदा.
द्वारकाबाई रामराव.
तर अ, आज तुम्हाला घरीच मतदान करायची जी अ, संधी मिळाली, जी आज व्यवस्था त्यांनी तयार करून दिली, तर तुम्हाला कसं वाटलं आज?
हो हो. चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं ना?
हो हो.
बरं.
मला लय मोठेपणा वाटला.
मोठं मोठा आता घरी येऊन मतदानाची व्यवस्था निर्माण करून दिली,
हां.
हां, ठीक आहे.
त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं मत असं आहे की आमची जरा पायानं चालल्याने जे प्रॉब्लेम आहे, म्हणून आम्ही घरपोच मतदान घेतलं.
Happy birthday, happy birthday, and the sun.